नमस्कार, गरम मसाला या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत थर देऊन केलेली गरमागरम व्हेज बिर्याणी. मस्त वास सुटलाय. चला तर मग आपण बिर्याणीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण साहित्य पाहूयात. अर्धा किलो बिर्याणी तांदूळ. तांदूळ हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 3 ते 4 लवंगा, एक चक्री फूल घेतलेले आहे मी, त्याचे तुकडे झालेले आहेत, मी तसंच घेतले. तुम्हाला हवं तर अजून 1-2 ॲड करू शकता. 5 ते 6 काळी मिरी आणि अर्धा ते 1 इंच दालचिनी. आता आपण भाज्यांचं साहित्य बघूयात. 50 ग्रॅम मटार, 50 ग्रॅम बीन्स, बीन्सचे असे मी तिरके काप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 50 ग्रॅम फ्लॉवर, तुम्ही कमी जास्त करू शकता फ्लॉवर, 1 ते 2 हिरव्या मिरच्या, 50 ग्रॅम गाजर आणि 2 सिमला मिरची. सिमला मिरचीचे पण मी असे गोल काप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला दही लागणारे मॅरिनेशनसाठी. आता आपण पहिल्यांदा भाज्या चांगल्या धुवून घेऊयात. भाज्या चांगल्या धुतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दही टाकून भाज्या चांगल्या मॅरिनेट करून घेणार आहोत. चांगलं हलवून घ्यायचे जेणेकरून दही सगळ्या भाज्यांना लागलं गेलं पाहिजे. तुम्हाला हवं असेल तर दही अजून कमी जास्त करू शकता. आता मी मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आता आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तांदूळ आपण पहिल्यांदा धुवून घेऊयात. तांदूळ चांगला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हा असाच भिजत ठेवायचा आहे जेणेकरून तांदूळ चांगला फुलतो. आता आपण मसाल्याचं साहित्य बघूयात. 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ काप केलेले आहेत. हा कांदा आपल्याला तळण्यासाठी लागणार आहे. 2 मोठे टोमॅटो बारीक चिरलेले, 3 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. मी हा घरी बनवलेला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मीठ चवीनुसार, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि पुदिन्याची 7 ते 8 पानं. पुदिना हा ऑप्शनल आहे. सो आपण पहिल्यांदा कांदा तळून घेऊयात. मी एका साईडला तेल तापत ठेवलेलं, तेल तापलेलं आहे चांगलं. तर आता आपण कांदा टाकून चांगला तळून घेऊयात. मोठ्या गॅसवरती आपल्याला कांदा तळायचा आहे. आता आपण कांदा इकडे तळला जातोय तोपर्यंत एका साईडला आपण काजू तळून घेऊयात. मी अशा पाकळ्या केलेल्या आहेत काजूच्या. आता आपण काजू तळून घेऊयात.
काजू तळला गेलेला आहे. एका साईडला आपला कांदा पण चांगला लाल झालेला आहे. तर आपण आता एका प्लेटमध्ये कांदा काढून घेऊयात. ह्याच कढईमध्ये आपल्याला पुदिना, बारीक चिरलेला कांदा टाकून कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा भाजतोय तोपर्यंत आपण तांदूळ शिजवण्यासाठी एका गॅसवरती पातेल्यात पाणी घेऊन पाणी उकळायला ठेवायचं आहे. खडे मसाले सगळे टाकायचे आहेत त्याच्यात आणि हे पाणी असंच उकळून द्यायचं आहे. आपला कांदा पण छान लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून दोन्ही आपण शिजवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण टाकायची आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर पण आपल्याला ती तेलात छान परतली गेली पाहिजे. इकडे पाणी पण आपलं उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 ते 2 चमचे मीठ आणि आपण जो भिजवलेला तांदूळ आहे तो टाकायचा आहे. आता ह्याला असंच 10 मिनटं शिजवून देऊयात. इकडे आपला कांदा टोमॅटो पण छान शिजला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, बिर्याणी मसाला टाकून छान परतून घेणार आहोत. मीठ टाकायचे चवीनुसार. मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. मला असं वाटतं सगळंच मीठ लागेल. छान आपलं मसाले परतले गेलेले आहेत. आता आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या टाकायच्या ह्याच्यामध्ये आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. भाज्या चांगल्या मसाल्यात मिक्स झाल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनटं असंच झाकण ठेवून वाफ येऊन द्यायची आहे.
एका साईडला आपला तांदूळ पण शिजला गेलेला आहे. तांदूळ आपल्याला 70 ते 80% शिजवायचा आहे. इकडे आपल्या भाज्यांना वाफ पण आलेली आहे. आता हे तांदूळ शिजवलेलं जे पाणी आहे ते आपण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि भाज्यांना छान टेस्ट येते. तर आपण 10 ते 15 मिनटं ह्या भाज्या त्या पाण्यात शिजवून घेऊयात. 10 ते 15 मिनिटांनी आपल्या भाज्या चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात ह्या भाज्या. ह्याच कढईमध्ये आपल्याला थर द्यायचेत, जेणेकरून जास्त भांड्यांचा पसारा पडत नाही आणि तुमचा भांडी घासायचा ताप पण वाचेल. सो आपण आता थर देऊन घेऊयात. पहिल्यांदा आपण खाली स्टीम केलेला राईस टाकणार आहोत. त्याच्यानंतर भाज्या, तळलेला कांदा, काजू आणि कोथिंबीर. असंच रिपीट आपल्याला करायचं आहे. बघा, आपले थर देऊन झालेले आहेत. आता आपण गॅस ऑन करून वरतून तूप टाकूयात आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट वाफ देऊन घेऊयात. झाकणावरती आपल्याला जड काहीतरी ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. मी दगडी खलबत्ता ठेवलेला आहे. तर आपली 10 ते 15 मिनिट वाफ छान बसलेली आहे. बघा, मस्त घमघमाट सुटला आहे. आता आपण बिर्याणी सर्व करूयात. बघा, मसाला असा छान मिक्स झालेला आहे बिर्याणीमध्ये. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Thank you.